यावन रावण की सभा, शंभो बंधो बजरंग, लहुला सत्त सिंधुर समखूब खेलो रणरंग, जो लबी छवि देखत ही खद्दत हो बजरंग, तव तेज निहार के तकत त्याजो औरंग, तकत त्याजो औरंग. मराठीमध्ये त्याचा अर्थ असा होतो.
नमस्कार मंडळी, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तर मंडळी, आज आपण आलो आहे धर्मवीर गडावरती, अर्थात आधीचा बहाद्दूरगड. याच ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांना सर्वप्रथम कैद केल्यानंतर या गडावरती हजर करण्यात आलं होतं. तोच राजा जो राजा 32 मानाच्या सुवर्ण सिंहासनावर बसत होता, त्या करोडो होनाच्या धन्याला जिथे एका मरतुकड्या उंटावर बसवले गेले. राजप्रासादातून जगदीश्वरापर्यंत जाताना ज्या राजावर देवाप्रमाणे पुष्पवृष्टी व्हायची, त्याच्यावर याच गडकिल्ल्यावरती दगडांचा वर्षाव झाला. ज्याच्या गळ्यात हातात सोन्याचे, हिऱ्यांचे, पाचूंचे अलंकार शोभत होते, तिथे लाकडी फळ्या बसवून जेरबंद करण्यात आले होते. ज्या राजाच्या अंगावर उत्तमोत्तम कलाकुसरीचे अंगरखे असायचे, त्या राजाला चट्ट्यापट्ट्याचे झगे या ठिकाणी चढवले गेले. शिवपुत्र संभाजीराजे यांची ज्या ठिकाणी अशी दुर्दैवी धिंड काढून विटंबना केली गेली, ते मराठ्यांच्या इतिहासातील दुर्दैवी ठिकाण म्हणजेच किल्ले बहाद्दूरगड होय. या स्तंभाला छत्रपती संभाजी महाराजांना साखळदंडाने बांधून ठेवण्यात आले होते. सर्वप्रथम या स्तंभाचे आपण दर्शन घेऊ व त्यानंतर या गडकिल्ल्यावरती असलेले गडपाल हे या गडकिल्ल्याचा आपल्याला संपूर्ण इतिहास सांगणार आहे, तर त्यांच्याकडून आपण हा सर्व इतिहास जाणून घेऊ.
माझं नाव भाऊ घोडके. मी ह्या ठिकाणी शिवदुर्ग संवर्धन पुणे ह्या संस्थेच्या माध्यमातून ह्या ठिकाणी गडपाल म्हणून काम करतो. पहिल्या प्रथम समध्यांना जय शिवराय. छत्रपती संभाजीराजे त्यांचा ह्या ठिकाणी इतिहास घडलेली मी तुम्हाला थोडक्यात माहिती देतो. पूर्वी ह्या किल्ल्याचं नाव पांडे पेडगावचा भुईकोट किल्ला असं होतं. ही नाव यादवांच्या काळातलं नाव आहे. यादवानंतर निजाम आले. निजामाकडे असताना छत्रपती शिवाजीराजे यांचे पंजोबा बाबाराजे भोसले यांच्याकडे हा किल्ला मोकाच होता. त्यांच्या देखभाली खाली हा किल्ला दिलेला होता. त्यांच्याकडे हा किल्ला आणि किल्ल्याच्या आसपासची गावं त्यांच्याकडे वतनदारी म्हणून दिलेली होती. तसंच हा किल्ला पण त्यांच्या ताब्यात दिलता. नदीच्या पलीकडं राजेदेवळगाव म्हणून गाव आहे, दौंडच्या खाली, पुणे जिल्हा येतोय. पुणे जिल्ह्यामध्ये दौंडच्या खाली राजेदेवळगाव म्हणून गाव आहे, त्या गावामध्ये त्यांचा वाडा होता आणि तिथून ही किल्ल्याची आणि ह्या किल्ल्याच्या आसपासची ते देखभाल करायचे. त्याच्यानंतर हा किल्ला मोगलांच्या ताब्यात गेला. मोगलांच्या ताब्यात गेल्याच्या नंतर ह्या किल्ल्यामध्ये औरंगजेबाचा दूधभाव बहाद्दूर खान कोकलताश यांचं दूध भावाचं नातं होतं आणि हे मोठे झाल्याच्या नंतर औरंगजेब यांनी बहादूर खानच्या ताब्यात हा किल्ला दिला. बहादूर खानच्या ताब्यात हा किल्ला दिल्याच्या नंतर ह्या किल्ल्यामध्ये दक्षिण भागातील मोठी बाजारपेठ होती आणि ह्या किल्ल्यामध्ये मोठा सोन्या चांदीचा व्यापार होत होता आणि ह्या किल्ल्यामध्ये 52 पेटा होत्या. 52 पेटावरती सोन्या चांदीचा मोठ्या प्रमाणात व्यापार होत होता आणि ह्या किल्ल्यामध्ये चांगल्या पद्धतीने उत्पन्न होती. म्हणून औरंगजेबाचा दूध भाव बहादूर खान कोकलताश यांनी काय केलं की ह्या किल्ल्याची डागडुजी केली, म्हणजे ह्या किल्ल्यामध्ये उत्पन्न होती म्हणून ह्या किल्ल्यामध्ये त्यांनी किल्ल्याची अनेक रचना बनवली, म्हणजे किल्ला म्हणजे डागडुजी करून बनवला आणि स्वतःचं नाव दिलं बहादूरगड म्हणून. त्याच्यानंतर पुन्हा ह्या किल्ल्याचं नाव धर्मवीरगड असं बदलण्यात आलं. त्याचं कारण म्हणजे छत्रपती संभाजीराजे यांना कोकण संगमेश्वर ह्या ठिकाणी पकडून त्यांना बाकीच्या किल्ल्यांवरती न नेता ह्या किल्ल्यांवरती आणण्याचं कारण म्हणजे हा किल्ला भुईकोट आहे आणि ह्या किल्ल्यामध्ये औरंगजेबाची मोठी ताकद आहे, म्हणून ह्या ठिकाणी छत्रपती संभाजी राजांना आणण्यात आलं. त्यांना कोकण संगमेश्वर ह्या ठिकाणी पकडून त्यांना फलटण बारामती ह्या मार्गाने त्यांना ह्या पेडगावच्या बहादूरगडावरती आणण्यात आलं. पण ह्या किल्ल्यामध्ये आणण्यापूर्वी त्यांना किल्ल्याच्या उत्तर दिशेला गावापासून 2 किलोमीटर अंतरावरती खंडोबाचा माळ म्हणून त्या ठिकाणी प्रसिद्ध आहे. त्या ठिकाणी औरंगजेबाची छावणी त्या ठिकाणी होती. तशीच 2 ठिकाणी छावणी होती. पश्चिम दिशेला सुद्धा गावाच्या वर लागून तळ म्हणून त्या जागेचं नाव आहे, त्या ठिकाणी सुद्धा त्यांची छावणी होती. म्हणजे गावाच्या म्हणजे किल्ल्याच्या समोरच्या बाजूला त्यांच्या 2 छावण्या होत्या, म्हणजे खंडोबाचा माळ आणि स्थळ म्हणून ह्या 2 ठिकाणी औरंगजेबाची सैन्य राहण्याची जागा आणि त्या ठिकाणी त्यांच्या सैन्याचा आकडा जवळजवळ 4 ते 5 लाख असा होता. आणि मग ह्या किल्ल्याचा जो परिसर आहे, ह्या किल्ल्याचा परिसर 110 एकराचा परिसर आहे आणि ह्याला पूर्ण अशी तटबंदी आहे आणि जागोजागी ह्याला प्रवेशद्वार आहे. म्हणजे आपण समोर हा प्रवेशद्वार पाहतो, असे प्रवेशद्वार ह्या किल्ल्याला 12 आहेत आणि आतमध्ये 52 पेटा. आणि मग छत्रपती संभाजी राजांना खंडोबाच्या माळावर पकडल्याच्या, खंडोबाच्या माळावरती आणल्याच्या नंतर त्यांना तख्तकुला म्हणजे लाकडी रोंडक्यात त्यांचं मुंडकं गुंतवून त्यांचा हात साखळदंडाने बांधून त्यांना मग ह्या किल्ल्यामध्ये आणण्यात आलं. या किल्ल्यामध्ये आणण्याच्या आलं म्हणजे ह्या किल्ल्यामध्ये आणण्याचं कारण म्हणजे ह्या किल्ल्यामध्ये 52 पेटा होत्या आणि ह्या ठिकाणी पूर्वी गाव राहत होतं आणि ह्या 52 पेटामध्ये त्यांची दिंड काढायची होती, एक अपमानित दिंड काढायची होती. आणि मग त्यांना जो आपण भैरवनाथ मंदिराच्या तिथं जो प्रवेशद्वार आहे त्या प्रवेशद्वारामध्ये छोटीशी लढाई झाली. ज्यावेळेस छत्रपती संभाजीराजांना पकडून आणत होते त्यावेळेस संभाजीराजांच्या संगती भरपूर सरदार मंडळी होती आणि मग समद्यांनाच आतमध्ये घेतल्या जात नव्हतं, कारण का आता आतमध्ये समद्यांना घेतल्याच्या नंतर खूप गर्दी होईल म्हणून काही प्रमुख सरदार मंडळी आतमध्ये घेतल्या जात होती. परंतु त्या ठिकाणी एक संभाजीराजांना वाचवण्यासाठी स्वराज्यातला एक मावळा, त्याचं नाव रायप्पा नागमहार, हे त्यांच्या सैन्यामध्ये पाणी वाटप्याचं काम करीत करीत ते हितपर्यंत आले होते. आणि मग हिथं आल्याच्या नंतर त्यांना आतमध्ये येण्याचा चान्स नव्हता, त्याच्यामुळं त्यांनी त्या ठिकाणी त्यांच्या सरदाराची तलवार हिसकून त्या ठिकाणी औरंगजेबाचे काही सैन्य मारण्याचा प्रयत्न केला. पण औरंगजेबाची मोठी ताकद असल्यामुळे त्यांच्या अंगावरती समधी धावून गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी रायप्पाला वीरमरण आलं. त्या ठिकाणी रायप्पाचे तुकडे तुकडे करण्यात आले. आणि मग संभाजीराजांनी त्यांच्या डोळ्यांनी हे समजा दृश्य पाहिलेलं असतं की आपल्या स्वराज्यातला मावळा या ठिकाणी म्हणजे त्यांचं धाडस किती मोठं, आपल्याला वाचवण्याचा त्यांनी प्रयत्न केला आणि एवढ्या मोठ्या सैन्यामध्ये त्यांनी घुसून म्हणजे आपल्याला वाचवण्याचा प्रयत्न केला आणि असा मावळा आपल्या समोर असा गमावतोय ह्याचं पण त्यांना दुःख वाटतं, त्यांच्या डोळ्याला म्हणजे धारा येतात. आणि मग तसंच त्यांना वडीत वडीत ढकलीत मग ह्या किल्ल्यामध्ये आणण्यात येतं. आणि मग ह्या किल्ल्यामध्ये 52 पेटा असतात, ह्या 52 पेटामध्ये त्यांची एक अपमानित दिंड काढण्याचं ह्या ठिकाणी म्हणजे कार्यक्रम ते करतात. तर ह्या ठिकाणी ढोल ताशे नगारे वाजवून त्यांना मरकुडा उंट, विदूषकाची टोपी, विदूषकाची कपडे आणि एक अपमानित दिंड काढण्याचं ह्या ठिकाणी ते कार्य चालू असतं. आणि मग ह्या 52 पेटामध्ये त्यांची दिंड काढीत असताना ह्या ठिकाणची जी काही रहिवासी किंवा ह्या ठिकाणची जी सरदार मंडळी त्यांना दगड मारण्याचं काम, भाल्याचा टोक टोचवण्याचं काम, तलवारीचा टोक टोचवण्याचं काम असं करीत असताना त्यांच्या शरीराचं रक्त निघलेलं असतं, रक्ताने अंग त्यांचं समद भरलेलं असतं आणि अशा अवस्थेत त्यांना ह्या किल्ल्यामध्ये आणण्यात येतं. म्हणजे ह्या किल्ल्यामध्ये म्हणजे ह्या राज दरबारामध्ये आणण्यात येतं. आपण जी ह्या ठिकाणी उभा आहे ह्या ठिकाणी पूर्वी राज दरबार भरत होता आणि राज दरबाराचं पाठीमागं जे आपल्याला प्रवेशद्वार दिसतंय ती राज दरबाराचं प्रवेशद्वार आहे आणि राज दरबाराच्या प्रवेशद्वारातनं छत्रपती संभाजीराजे आणि कवी कलश यांना या राज दरबारामध्ये आणून आपल्याला ह्या ठिकाणी शौर्यस्तंभ ह्या ठिकाणी पाहायला मिळतोय. ह्या ठिकाणी छत्रपती संभाजीराजांना ह्या ठिकाणी आणून साखळदंडात बांधलेलं होतं. त्यांच्या संगती कवी कलश सुद्धा ह्या ठिकाणी उभा होते. दोघांना ह्या ठिकाणी बांधून आणलेलं होतं. दोघांची एकसारखी अवस्था झालेली होती आणि ह्या ठिकाणी अशा अवस्थेत छत्रपती संभाजीराजे आणि कवी कलशांना पाहिल्याच्या नंतर औरंगजेब अतिशय खुश होतो आणि समोर आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळतंय, ह्या ठिकाणी औरंगजेबाचा सिंहासनाचा वट्टा आहे आणि त्या वट्ट्यावरती गाद्या टाकून त्या ठिकाणी लोड केलेला असतो. त्यांची सरदार मंडळी आणि औरंगजेब त्या ठिकाणी बसलेला असतो आणि औरंगजेबाला छत्रपती संभाजीराजे आलेले दिसतात, त्याच्यामुळे औरंगजेब अतिशय खुश होतो आणि ही सिंहासन उतरून समोर येऊन गुडघे टेकून नतमस्तक होतो. म्हणजे अल्लाचे आभार मानतो की आज मला चांगला दिवस उगावलाय आणि आज मी छत्रपती संभाजीराजांना पकडून आणलंय म्हणून खुश झालोय आणि म्हणून गुडघे टेकून एक अल्लाचे आभार मानतो आणि नमाज पाडतो, दुवा पडतो आणि पुन्हा सिंहासनाच्या वट्ट्यावर जाऊन बसतो. तर ह्या ठिकाणी हे समजा दृश्य छत्रपती संभाजीराजे आणि कवी कलश पाहत असतात. तर कवी कलशांना असं वाटतं की कवी कलश म्हणजे हे एक शुग्र कवी असतात आणि मग छत्रपती संभाजीराजांना वाटतं की ह्या ठिकाणी एवढा मोठा बादशाह असून आपल्यासमोर गुडघे टेकून नतमस्तक होतोय, मग ह्या ठिकाणी आपला मित्र कवी कलश हे आहेत, मग ह्या प्रसंगावरती काहीतरी काव्य ते म्हणून दाखवतात. म्हणून ह्या ठिकाणी छत्रपती संभाजीराजे कवी कलशांना म्हणतात की कविराजे, तुम्हाला ह्या प्रसंगावरती काय काव्य सुचतंय का? एखादं काव्य सुचत असेल तर ते आम्हाला तुम्ही म्हणून दाखवा. आणि मग कवी कलश हे एक शुग्र कवी होते, हिताला क्षण बघून त्यांनी कविता रचल्या गेली आणि ह्याच ठिकाणी ती कविता छत्रपती संभाजीराजांना त्यांनी म्हणून दाखवली. आणि मग त्या कवितेचा अर्थ ज्या वेळेस औरंगजेबाला समजतो त्यावेळेस औरंगजेबाला भयंकर राग येतो आणि राग आल्याच्या नंतर औरंगजेब कवी कलशांची जीभ छाटण्याची आज्ञा देतो आणि ह्याच ठिकाणी कवी कलशांची जीभ छाटून फेकून देण्यात येते. म्हणजे आपण ह्या ठिकाणी आहे ह्याच परिसरामध्ये त्यांची जीभ छाटून फेकून देण्यात आली. म्हणजे त्या कवितेचा अर्थ कसा असन, त्यांना राग कसा आला, तर त्याचं कारण असं आहे की छत्रपती संभाजी राजांना कवी कलशांनी कविता जी म्हणून दाखवली त्या कवितेचा अर्थ आणि ती कविता कशा पद्धतीची म्हणून दाखवली, ती संस्कृतमध्ये कविता म्हणलेली, पण त्याचा अर्थ आपल्याला समजावं म्हणून मराठीमध्ये पण त्यांनी त्याचा अर्थ आपल्याला ह्या पाटीवरती त्यांनी लिहिलेला आहे. तर मी तुम्हाला ती कविता कशा पद्धतीची म्हणलेली मी तुम्हाला थोडक्यात म्हणून दाखवतो.
यावन रावण की सभा शंभो बंधो बजरंग, लहुला सत्त सिंधुर सम खूब खेलो रणरंग, जो लबी छवि देखत ही खद्दत हो बजरंग, तव तेज निहार के तकत त्याजो औरंग, तकत त्याजो औरंग. मराठीमध्ये त्याचा अर्थ असा होतो, रावणरूपी औरंग्याच्या सभेमध्ये शंभू राजांना बांधून आणले, घनघोर युद्धामध्ये प्रचंड रणकंदन केल्यानंतर रक्ताने माखलेले शंभूराजाचे सर्वांग सिंदूर लावलेले हनुमानाप्रमाणे शोभून दिसते. अरे ज्याप्रमाणे सूर्याला पाहताच काजवा निश्चित होतो, त्याचप्रमाणे तुमचं तेज पाहून निश्चित झालेला औरंग्या आपलं सिंहासन त्यागून तुमच्या समोर गुडघे टेकून नतमस्तक झाला, नतमस्तक झाला.
अशा पद्धतीची ती कविता असते आणि त्या कवितेचा अर्थ औरंगजेबाचे लेखक, त्यांची नावं खापी खान, ईश्वरदास नागर, भीमसेन सक्सेना अशी त्यांची नावं असतात. आणि मग ती औरंगजेबाला ही कविता ऐकायला व्यवस्थित आली का नाही म्हणून औरंगजेबाच्या कानात जाऊन सांगतात की राजे, अशा पद्धतीची कवी कलशांनी कविता म्हणलेली आहे आणि त्या कवितेचा अर्थ अशा पद्धतीने होतोय. आणि मग त्या कवितेचा अर्थ समजल्याच्या नंतर औरंगजेबाला भयंकर राग येतो आणि तो संतापतो आणि कवी कलशांची जीभ छाटण्याची आज्ञा देतो आणि ह्याच ठिकाणी कवी कलशांची जीभ छाटून फेकून देण्यात येते. त्याच्यानंतर छत्रपती संभाजी राजांना अनेक प्रश्न विचारण्यात येतात, पण प्रामुख्याने ह्या ठिकाणी आपल्याला माहित आहे की तीन प्रश्न ह्या ठिकाणी विचारण्यात आपल्या राजाला आलेले आहेत. तर ती तीन प्रश्न कोणते? तर पहिला प्रश्न, आमच्यातलं कोण फितूर आहे त्याचं आम्हाला नाव सांगा. दुसरा प्रश्न, कोणत्या किल्ल्यावरती तुम्ही खजाना ठेवलाय आणि तिजोरीच्या चाव्या कुणाकडे त्याची आम्हाला माहिती द्या. तिसरा प्रश्न, तुम्ही आमचा धर्म स्वीकारित असाल तर तुम्हाला आम्ही माफ करू, तुम्हाला वाटण ते आम्ही द्यायला तयार आहे, तुम्हाला जागीरदारी वतनदारी सोने नाणे तुम्ही म्हणतान ते आम्ही तुम्हाला द्यायला तयार आहे, तुम्ही आमचा धर्म स्वीकारित असाल तर तुम्हाला आम्ही माफ करू, सोडून देऊ. अशा पद्धतीचं छत्रपती संभाजी राजांना तीन प्रश्न विचारण्यात आले, पण ह्या तिन्ही प्रश्नाचं आपल्या राजांनी उत्तर दिले नाही. त्यांच्या तिन्ही प्रश्नाला लात मारली आणि ताट मानेने राजा उभा राहिला आणि त्यामुळे त्यांना ह्या गोष्टीचा राग येतो आणि छत्रपती संभाजी राजांना 26-27 दिवस ह्या ठिकाणी ठेवण्यात येतं आणि ह्या ठिकाणी ठेवून त्यांचे एक एक दिवस एक एक त्यांच्यावर अन्याय करण्यात येतो. एक दिवस त्यांना सजा कशा पद्धतीची दिली जात होती, तर त्यांच्या अंगाची कातडी काढणे ही एक दिवसाची सजा, एक दिवस त्यांची हाताची नख पकडीने उपसून काढणे ही त्यांची एक दिवसाची सजा, त्यांचे दात पकडीने उपटून काढणे ही त्यांची एक दिवसाची सजा, त्यांचे केस उपटून काढणे ही त्यांची एक दिवसाची सजा, त्यांच्या कानामध्ये गरम तेल करून वतणं ही त्यांची एक दिवसाची सजा. त्याच्यानंतर एवढं करून सुद्धा राहिले नाहीत, त्याच्यानंतर त्यांच्या अंगाची कातडी काढली ही त्यांच्या एक दिवसाची सजा. त्याच्यानंतर त्यांच्या डोळ्यामध्ये गरम सळ्या करून घालून त्यांचे डोळे सुद्धा ह्या ठिकाणी काढण्यात आले. ह्या ठिकाणी त्यांची ही एक दिवसाची सजा. आणि असं करून आपल्या राजाला त्यांनी म्हणजे तिष्टून तिष्टून ह्या ठिकाणी त्यांचे हाल केले आणि मग त्यांना हिथून वडतुळापूर ह्या ठिकाणी नेऊन आपल्या राजांचा शेवट करण्यात आला. असं ह्या ठिकाणी छत्रपती संभाजी राजांचा रक्तरंजित इतिहास ह्या धर्मवीर गडावरती उर्फ बहादूर गडावरती झालेला आहे. तर ह्या ठिकाणी एवढं बोलतो आणि थांबतो. जय शिवराय. ह्या ठिकाणी आपण आलोय. ह्या ठिकाणी पूर्वी औरंगजेबाचा सिंहासनाचा वट्टा होता आणि ह्याच वट्ट्यावरती बसून औरंगजेब म्हणजे शिक्षा छत्रपती संभाजी राजांना म्हणजे सुनावली होती. त्या अंतरावरती छत्रपती संभाजीराजे होते आणि ह्या ठिकाणी औरंगजेब ही इतक्या अंतरावरती बसलेला होता आणि ही त्यांचं सिंहासनाचा वट्टा ह्या ठिकाणी आपण पाहतोय. तर सिंहासनाच्या वट्ट्याच्या पाठीमागं आपल्याला ही जी दिसते तर ह्या ठिकाणी आपल्याला ही त्यांचा राणी महाल आहे. पलीकडल्या बाजूला आपल्याला खालच्या बाजूला ती उभी इमारत जी दिसती तर ती हमामखाना आहे आणि ह्या ठिकाणी ही आपल्याला मोकळं झालेलं ही दिसते तर ह्या ठिकाणी राणी महाल आपल्याला पाहायला मिळतोय. तर हा राणी महाल अशा पद्धतीचा आपल्याला पाहायला मिळतोय, पण ह्यो पूर्ण झाकल्या गेलेला होता, म्हणजे जवळजवळ डोक्याइतकी माती ह्या ठिकाणी होती. तर ह्या ठिकाणी गेल्या वर्षी ही माती समधी शिवदुर्ग संवर्धन पुणे ह्या संस्थेच्या माध्यमातून काढण्यात आली. या ठिकाणी एक 10 ते 15 महिला होत्या आणि आम्ही 2 गडपाल या ठिकाणी समधी माती खोदून महिलांच्या डोक्यावरती देऊन ही समधी माती बाहेर काढण्यात आली. तेव्हा आपल्याला ह्या ठिकाणी ही स्वच्छता आणि खालचा आपल्याला फरशी आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळते. म्हणजे खाली कोबा आहे किंवा आपण ओपन केल्यामुळे आपल्याला पाहायला मिळतोय. तसंच आपल्याला ह्या ठिकाणी भीमा नदी सुद्धा पाहायला मिळते. ह्या ठिकाणी भीमा आणि सरस्वती त्या दोन्ही नद्यांचा संगम आपल्याला खालच्या बाजूला ती एक जंगल दिसतंय, बेट दिसतंय, त्याच्या अलीकड या दोन्ही नद्यांचा संगम होतो आणि ह्या संगमावरतीच हा किल्ला बांधण्यात आला. तर नदीच्या काठेवरती आपल्याला ह्या ठिकाणी ही जी बांधकाम दिसते तर ह्या ठिकाणी बोटीचा माल धक्क्याची ही जागा आहे. म्हणजे बोटीने माल त्या ठिकाणी येत होता आणि इकडला माल त्याच्यात जात होता, असं त्या ठिकाणी बोटीचा माल धक्का ह्या ठिकाणी बनवलेला आहे. तर ही नदी आपल्याला दिसती, ही नदी म्हणजे मोठी आणि प्रसिद्ध नदी, म्हणजे ह्या नदीचं नाव आहे भीमा नदी. आणि संगम ज्या ठिकाणी होतोय ते सरस्वती नदी, भीमा आणि सरस्वती नदीचा ह्या ठिकाणी संगम होतो. आणि ह्या नदीच्या पलीकडं पुणे जिल्हा येतो आणि नदीच्या अलीकडे ती नगर जिल्हा. आपण जी उभा आहे तर आपण नगर जिल्ह्यामध्ये उभा आहे. तर ह्या ठिकाणी आपल्याला ही पाहायला मिळते. तर ही औरंगजेबाचा हा राणी महाल होता आणि समोर आपल्याला औरंगजेबाचा जो सिंहासनाचा वट्टा, त्याच्या पुढं राजदरबार आणि त्याच्या पुढं आपल्याला प्रवेशद्वार अशा पद्धतीचं आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळते. आपल्या लक्षात आलंच असन की ह्या ठिकाणी पूर्वी कशा पद्धतीची रचना होती. आणि ह्या ठिकाणी आपल्याला पाण्याचा हौद सुद्धा पाहायला मिळतोय. आणि ह्या ठिकाणी छोटे छोटे आपल्याला खोल्या पण पाहायला मिळतात. ह्या खोल्यांना 3 दरवाजे आहेत. त्याच्यानंतर इथं पण दरवाजाच असन पूर्वीचा, इथं पण एक आपल्याला रूम पूर्वीचा पाहायला मिळतोय. असे छोटे छोटे ह्या ठिकाणी रूम पाहायला मिळतात. तसंच ह्या ठिकाणी मोठा ह्या ठिकाणी हौद पण आपल्याला पाहायला मिळतोय. ह्यो <clears throat> म्हणजे ह्या ठिकाणी पाणी साठवून काहीतरी म्हणजे नियोजन असन त्यांचं, पण पाण्याचा हौद ह्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. आणि नदीच्या काठेवरती आपल्याला ह्या ठिकाणी दरवाजे पण पाहायला मिळतात. पूर्वी ह्या महालाला अशा पद्धतीचे दरवाजे होते. आणि पूर्ण ह्या किल्ल्याला म्हणजे प्लास्टर करून डिझाईन ह्या ठिकाणी खूप छान म्हणजे ह्याचं बांधकाम केलेलं असन, खूप ह्याला सजावट पण केलेली असन. आपल्याला ह्या ठिकाणी कलर पण पाहायला मिळतोय. पूर्वीचा ह्याला कलर पण दिलेला होता. पूर्ण ह्या महालाला कलर दिलेला आपल्याला पाहायला मिळतोय. ह्या ठिकाणी आपल्याला हा कलर पाहायला मिळतोय. अशा पद्धतीची डिझाईन आणि त्याला तो कलर केलेला आपल्याला पाहायला मिळतो. ही हमामखान्याच्या आतमध्ये आपल्याला ह्या ठिकाणी दिवाणी खास म्हणून पण ह्या ठिकाणी एक महल पाहायला मिळतोय. तर ह्या ठिकाणी आपल्याला एक हौद पाहायला मिळतोय. ती हौद म्हणजे ह्या ठिकाणी खापरी पाईपलाईन होती आणि ही पाईपलाईन पलीकडं दोन हत्तीच्या मोठी, तिथून खापरी पाईपलाईन इथपर्यंत आली आणि त्या खापरी पाईपलाईनचं कनेक्शन इथं म्हणजे ही हौद भरल्या जायचा. आणि मग ह्याच्यामध्ये सुद्धा गुलाबाच्या पाकळ्या आणि राजासमोर बसलेला नदीकड राजाचं तोंड आपल्याला ह्या ठिकाणी दोन कमानी दिसतात, समोर एक आणि भिंतीला एक. या दोन्ही कमानीच्या मध्ये राजा कोण सरदार बसलेला असन आणि ह्या ठिकाणी गाद्यावरती बाकीची सरदार मंडळी बसलेली आणि ह्या ठिकाणी त्यांची गुप्त बैठक म्हणजे ह्या ठिकाणी दिवाणी खास खलबतखाना असं ह्या ठिकाणाचं नाव आहे. तर ह्याला सुद्धा छोट्या छोट्या आपल्याला देवळी आणि फळे ह्या ठिकाणी दिसतात. वरती ह्याला सवाणा आहे उजेड आणि हवा येण्यासाठी. धन्यवाद. या इमारतीला जिना सुद्धा आहे वरती जाण्यासाठी. आपण आता जिन्यानी वर जातोय. आता आपण ह्या ठिकाणी जवळजवळ खाली तळघरातला एक मजला आणि आपण जी फिरत होतो ते दुसरा मजला आणि आपण आता हे तिसऱ्या मजल्यावरती आलेलो आहे. आता तिसऱ्या मजल्याहून आपल्याला बराचसा किल्ल्याचा परिसर पाहायला मिळतोय. या ठिकाणी खालच्या बाजूला म्हणजे पूर्व दिशेला आपल्याला एक तटबंदी चांगल्या पद्धतीने ह्या ठिकाणी दिसती. त्या तटबंदीची रुंदी जवळजवळ 15 ते 20 फूट अशी रुंदी आहे. त्याच्यावरून सैन्यांना फिरण्यासाठी अशी जागा होती जवळजवळ 8 ते 9 फुटाची, म्हणजे जवळजवळ 10 फुटाची जागा असेल ती फिरण्यासाठी. आणि पूर्ण ह्या किल्ल्याला तटबंदी अशा पद्धतीची आपल्याला पाहायला मिळते. वर आपल्याला आल्याच्या नंतर ह्या ठिकाणी छोटीशी टाकी पण आपल्याला पाहायला मिळते. त्या टाकीमध्ये विशेष काहीतरी शॅम्पू टाईप ह्या ठिकाणी आंघोळीसाठी बनवलेला असन आणि ती खाली जात असन, अशा पद्धतीचं आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळते. वरून खूप छान असा परिसर पाहायला मिळतोय. नदी खूप मोठी, आता ऊन असल्यामुळं, उन्हाळा असल्यामुळं पाणी आपल्याला कमी झालेलं दिसतंय, पण पाणी आल्याच्या नंतर ह्या काटेची त्या काटेला पाणी असते. खूप मोठी नदी आहे. आता आपण ह्या ठिकाणी राणी महालावरती आहे. इथून आपल्याला पलीकडे जी उंच टेकडी जी दिसती ती टेकडी नसून पूर्वी 7 मजली अशी इमारत होती. आता आपण ह्या महालावरती उभा आहे. ह्या महालाच्या खालचा जो मजला आहे त्या खालच्या मजल्यातनं भुयारी मार्ग पूर्वीचा होता. त्या भुयारी मार्गाने त्या 7 मजली इमारतीमध्ये जाता येत होतं आणि त्या 7 मजली इमारतीमध्ये भुयारी मार्गातनं 7 मजलीमध्ये जाता येत होतं. अशा पद्धतीची ह्या किल्ल्याची रचना आहे आणि ती म्हणजे 7 मजली उंच असं ती पडून आता त्याची टेकडी झालेली.
धन्यवाद.
आणि मित्रांनो, महत्त्वाचं असं आहे की असे सेवा करणारे खूप कमी लोक आहेत. तर ह्या दोन दादांचं जेवढं आपण कौतुक करेन तेवढं कमी आहे, कारण की ते सगळं आता तुम्ही पाहिलं अख्खे अर्ध्यापर्यंत सगळा मातीचा ढिगारा होता. तर ह्या दोन दादांनी ते पुढाकार घेऊन सगळं काय म्हणतात स्वच्छतेचं काम केलेलं आहे. असं काम करणारे खूप कमी लोक असतात. तर ह्या दादांचं आपण जेवढं कौतुक करेन तेवढं कमी आहे. तर असेच सगळ्यांनी आपल्या गड किल्ल्यावरती गेल्यावर स्वच्छता राखा प्रत्येक गड किल्ल्याची, जेणेकरून आपल्या महाराजांचा इतिहास आपल्याला जेवढा जपून ठेवता येईल तेवढा जपून ठेवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून आपल्या पुढच्या पिढीला पण आपल्या महाराजांचा इतिहास समजला पाहिजे. तर दादा खूप खूप धन्यवाद, अशीच सेवा करो तुम्ही.
धन्यवाद. धन्यवाद. जय शिवराय. जय शिवराय.
जय शिवराय.